नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फेब्रुवारी 2025 मधील जे काही करंट अफेअर्स होतील ते आपण क्विज फॉर्मॅटमध्ये जे आहे ते आपण बघणार आहे. ठीक आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न आणि त्याचं स्पष्टीकरण जे आहे ते आपण सविस्तररित्या बघणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल जे आहे ते आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, जानेवारी 2025 मध्ये कोणत्या तीन देशांनी Economic Community of West African States ECOWAS मधून माघार घेतलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे माली, बुर्किना फासो आणि नायजर. तर या तीन देशांनी जानेवारी 2025 मध्ये Economic Community of West African States, ज्याचा लॉंग फॉर्म आहे Economic Community of West African States म्हणजे ECOWAS मधून जे आहे ती माघार घेतलेली आहे. राजनैतिक तणावामुळे माली, बुर्किना फासो आणि नायजर यांनी अधिकृतपणे ECOWAS जे आहे ते सोडलेलं आहे. ECOWAS हा पश्चिम आफ्रिकन राज्यांचा एक आर्थिक समुदाय आहे. याची स्थापना 1975 मध्ये आर्थिक सहकार्य आणि विकासाला चालना देण्यासाठी करण्यात आलेली होती. ECOWAS चे नागरिक सदस्य राज्यांमध्ये, म्हणजे जे कोणी ECOWAS चे सदस्य आहेत, ठीक आहे, तर त्या जे नागरिक असतील या ECOWAS मधील जे राज्य याची सदस्य झालेले असतील तर त्या राज्यामध्ये ते मुक्तपणे राहू शकतात, काम करू शकतात आणि फिरू शकतात. माघारीनंतर ECOWAS मध्ये आता 12 सदस्य आहेत. म्हणजे ह्या तीन देशांनी माघार घेतल्यामुळं आता या ECOWAS मध्ये एकूण 12 सदस्य राहिलेले आहेत. तर ते आहेत Benin, Cabo Verde, Cote d'Ivoire, the Gambia, Ghana, Guinea, Guinea Bissau, Liberia, Nigeria, Senegal, Sierra Leone आणि टोगो असे 12 सदस्य आता ह्या ECOWAS चे काय राहिलेले आहेत, सदस्य राहिलेले आहेत. ECOWAS तुम्ही याचा लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, Economic Community of West African States. ठीक आहे, आणि याचं हेडक्वार्टर आहे ECOWAS ते आहे अबुजा, नायजेरिया या ठिकाणी याचं हेडक्वार्टर्स आहे. ओके, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, MSME साठी कर्ज हमी देण्यासाठी सरकारने अलीकडेच सुरू केलेल्या योजनेचं नाव काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे MSMEs म्हणजे MCGS MSME साठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना असं MSME साठी कर्ज हमी देण्यासाठी सरकारनं अलीकडे सुरू केलेल्या योजनेचं नाव आहे MSME साठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना. तर केंद्र सरकारने सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी स्कीम मंजूर केलेली आहे. ही योजना National Credit Guarantee Trustee Company NCGTC द्वारे 60% कव्हरेजसह 100 कोटी पर्यंतच्या कर्जाची हमी देतं. पात्र MSME कडे वैध उद्यम नोंदणी क्रमांक असणं आवश्यक आहे. किमान 75% कर्ज उपकरणे किंवा यंत्रसामग्रीसाठी वापरणे आवश्यक आहे. 75% कर्ज जे आहे हे उपकरणे किंवा यंत्रसामग्रीसाठी वापरणं आवश्यक आहे. 50 कोटी रुपये पर्यंतच्या कर्जांना 2 वर्षाच्या अधिस्थगनासह 8 वर्षांचा परतफेड कालावधी असतो. जास्त कर्जाची परतफेड आणि स्थगिती कालावधी मिळू शकतो. अर्जाच्या वेळी 5% आगाऊ योगदान देणं आवश्यक आहे आणि पहिल्या वर्षी याच्यामध्ये वार्षिक हमी शुल्क लागत नाही. मात्र 3 वर्षासाठी 1.5% आणि नंतर 1% वार्षिक इतका हमी शुल्क जो आहे तो आकारला जाणार आहे. ही योजना 4 वर्षांसाठी किंवा 7 लाख कोटींची हमी देईपर्यंत जे आहे ती वैध असणार आहे. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, MSME सूक्ष्म लघु आणि मध्यम उपक्रम जे आहेत, MSME medium small medium जे एंटरप्राइजेस आहेत, तर त्यांच्यासाठी कर्ज हमी देण्यासाठी योजना जी आहे ही सुरू केलेली आहे, ज्याचं नाव आहे MSME साठी म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजना. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, तांत्रिक त्रुटींची तक्रार करण्यासाठी कोणत्या संस्थेने I spot portal सुरू केलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीने तांत्रिक त्रुटींची तक्रार करण्यासाठी I spot portal जे आहे हे सुरू केलेलं आहे. तर सेबीने तांत्रिक त्रुटीवरील मूळ कारण विश्लेषण अहवाल सादर करण्यासाठी एकात्मिक SEBI portal for technical glitches म्हणजे I spot, I स्पॉटचं लॉंग फॉर्म बघा, एकात्मिक SEBI portal for technical glitches नावाचं एक वेब आधारित पोर्टल जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर I spot portal कोणी सुरू केलेलं आहे? सेबीनं सुरू केलेलं आहे. तर स्टॉक एक्सचेंज आणि मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर संस्था MII द्वारे अहवाल सुलभ करण्यासाठी हे केंद्रीकृत भांडार म्हणून जे आहे ते काम करेल. आणि आय स्पॉटचा उद्देश डेटा गुणवत्ता सुधारणे, मागील त्रुटींचा मागोवा घेणे आणि चांगल्या अनुपालन निरीक्षणासाठी सिस्टीम अहवाल व्युत्पन्न करणे अशा स्वरूपाचा याचा आय स्पॉटचा उद्देश आहे. तर I spot एकात्मिक SEBI portal for technical glitches नावाचं एक वेब आधारित पोर्टल आहे जे की सेबीनं सुरू केलेलं आहे आणि याचा उद्देश आहे डेटा गुणवत्ता सुधारणे, मागील त्रुटींचा मागोवा घेणे आणि चांगल्या अनुपालन निरीक्षणासाठी सिस्टीम अहवाल व्युत्पन्न करणे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, 76व्या प्रजासत्ताक दिन 2025 मध्ये कोणत्या राज्याने सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार जो आहे हा जिंकलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर 76व्या प्रजासत्ताक दिन 2025 मध्ये उत्तर प्रदेश राज्याच्या झाकीनं जो आहे तो सर्वोत्कृष्ट झाकी पुरस्कार जो आहे हा जिंकलेला आहे. तर 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात उत्तर प्रदेशच्या महाकुंभच्या झाकीला सर्वोत्कृष्ट झाकीचा पुरस्कार जो आहे हा मिळालेला आहे. खारची पूजेवरील त्रिपुराच्या झाकीने दुसरे स्थान पटकावलं. त्यानंतर इटिकोपाका बोमालू लाकडी खेळण्यावर आंध्र प्रदेशच्या झाकीने तिसरे स्थान पटकावलं.
ठीक आहे. इटिकोपाका बोमालू नावाचे जे काही लाकडी खेळण्यात आंध्र प्रदेशमध्ये आहेत, तर ह्या आंध्र प्रदेशने ही झाकी सादर केलेली होती त्या खेळण्यावरती आधारित, तर या झाकीने तिसरं स्थान जे आहे ते पटकावलेलं आहे. खारची पूजेवरची जी झाकी होती त्रिपुरानं सादर केली होती, तर तिला दुसरं स्थान मिळालं आणि उत्तर प्रदेशनं महाकुंभची झाकी सादर केली होती, तिला पहिला क्रमांक जो आहे तो मिळालेला आहे. यासोबत जम्मू आणि काश्मीर रायफल्सने सेवामध्ये सर्वोत्कृष्ट मार्चिंग तुकडीचा जो आहे तो किताब याच्यामध्ये पटकवला जम्मू काश्मीर रायफल्सनं आणि दिल्ली पोलिसांनी CAPF सहाय्यक दल श्रेणीमध्ये अव्वल स्थान जे आहे ते पटकावलेलं आहे. जनजाती गौरव वर्षाच्या झाकीसाठी आदिवासी व्यवहार मंत्रालयाने जे आहे ती बाजी मारली आणि केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाला भारताच्या संविधानाची झलक आणि जयती जय ममह भारत नृत्य समूहासाठी विशेष पारितोषिक जे आहे ते देण्यात आलेली होती. तर निश्चितपणे ही सुद्धा माहिती तुम्हाला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे 76व्या प्रजासत्ताक दिन 2025 मध्ये या उत्तर प्रदेशच्या झाकीनं पहिला क्रमांक जो आहे तो पटकावला, जे की महाकुंभवरती सादर केलेला होता. खारची पूजा त्रिपुरानं सादर केली होती, त्याला दुसरा स्थान मिळाला. इटिकोपाका बोमलू नावाची जी लाकडी खेळणी आहेत आंध्र प्रदेशमधील, तर त्यांनी ते सादर केलं होतं आंध्र प्रदेशनं, त्यांना तिसरा क्रमांक मिळाला. आणि जम्मू काश्मीर रायफल्सनं सेवामध्ये सर्वोत्कृष्ट मार्चिंग तुकडी किताब पटकावला आणि दिल्ली पोलिसांनी CAPF सहाय्यक दल श्रेणीमध्ये अव्वल स्थान पटकावलं. जनजाती गौरव वर्षाच्या झाकीसाठी आदिवासी व्यवहार मंत्रालयाने बाजी मारली आणि केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागाला भारताच्या संविधानाची झलक आणि जयती जय ममह भारत नृत्य समूहासाठी विशेष पारितोषिके जे आहे ते देण्यात आलेली होती. अजून याच्यामध्ये बघा, तर या 2025 ची प्रजासत्ताक दिनाची जी थीम होती तिचं नाव होतं स्वर्णिम भारत विरासत और विकास, अशी या 2025च्या प्रजासत्ताक दिनाची जी होती थीम होती. याला इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो हे यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. याच्यामध्ये ब्राह्मोस, पिनाक, आकाश, संजय जे आहे ते युद्धपात ठेवणारी प्रणाली आहे संजय नावाची, आणि प्रलय जे की DRDO ने क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे, पृष्ठभाग ते पृष्ठभाग म्हणजे सरफेस टू सरफेस क्षेपणास्त्र आहे ते प्रलय नावाचं, हे सुद्धा याच्यामध्ये सामील झालेलं होतं. त्यानंतर T-90 Bhishma रणगाडे, सारथ पायदळ वाहून नेणारे वाहन BMP-2, short span bridging system 10 metre, नाग क्षेपणास्त्र प्रणाली आणि multi barrel rocket launcher system Agnibaan आणि बजरंग जे की हलके विशेष वाहन आहे यांना परेडमध्ये जे आहे ते अभिमानाचं स्थान देखील याच्यामध्ये मिळालेलं होतं. म्हणजे संरक्षण याच्यातले कोण कोण याच्यामध्ये सामील झालेले होते ह्या परेडमध्ये, तर ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता काही राज्य आहेत आणि त्यांची काही थीम घेऊन त्यांनी झाकी जी होती प्रदर्शित केलेली होती. तर याच्यामध्ये आपण ऑलरेडी बघितलेलं आहे की उत्तर प्रदेश, तर उत्तर प्रदेशने बघा तर याच्यामध्ये Mahakumbh 2025 Swarnim Bharat heritage and development showcasing the confluence of Ganga, Yamuna and Saraswati at Prayagraj अशी यांची थीम होती. ठीक आहे, गंगा, यमुना आणि सरस्वती यांचा संगम कुठे झालेला आहे, तर याची अशी या थीम घेऊन महाकुंभ 2025 घेऊन हे उत्तर प्रदेश आलेलं होतं आणि यांना पहिला क्रमांक जो होता तो मिळालेला होता. बिहार राज्यानं हेरिटेज ऑफ नालंदा महाविहार जो आहे, नालंदा महाविहाराच्या संबंधातील जी आहे होती ती झाकी बिहारनं प्रसिद्ध केली होती. मध्य प्रदेश राज्यानं Kuno National Park the highlighting the land of leopards, म्हणजे चित्त्यांसाठी जे होतं ते मध्य प्रदेश कुनो नॅशनल पार्कसाठी झाकी जी होती ती सादर केली होती. हरियाणाने भगवद्गीतावरची झाकी जी होती ती सादर केलेली होती. गुजरातने स्वर्णिम भारत हेरिटेज अँड डेव्हलपमेंट नावाचा थीम घेऊन झाकी जी होती ती जाहीर केली होती गुजरातनं. आंध्र प्रदेशनं Etikoppaka Bommalu showcasing eco friendly wooden toys, म्हणजे लाकडी जे खेळणी होती इटिकोपाका बोमालू नावाची ही आंध्र प्रदेशनं जी होती ती सादर केली होती झाकीमध्ये. झारखंडने Swarnim Jharkhand highlighting heritage and progress. नंतर त्रिपुराने इटर्नल फेथ रिप्रेझेंटिंग खर्ची पूजा जी त्रिपुरामध्ये केली जाते तर त्या संबंधातील झाकी जी होती सादर केली होती. कर्नाटकानं Lakkundi showcasing the birthplace stone crafts, ठीक आहे, म्हणजे दगडापासून जे साहित्य तयार केलं जातं त्याला लाकुंडी असं जे कर्नाटकामध्ये म्हटलं जातं, तर हा शब्द लक्षात ठेवा. तर या संदर्भातील झाकी कर्नाटकाने सादर केली होती. दिल्लीनं फोकस ऑन क्वालिटी एज्युकेशन अशा संदर्भाची झाकी सादर केली होती. आणि चंदीगडनं a blend of heritage innovation and sustainability नावाची झाकी जी होती ही सादर केली होती. तर ही राज्य आणि त्यांनी कोणती थीम घेऊन झाकी सादर केली होती तर त्याच्या संदर्भातील माहिती आहे. निश्चितपणे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. जर जोड्या लावायला विचारलं तर विचारू शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, कान्हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर कान्हा व्याघ्र प्रकल्प जो आहे हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. मध्य प्रदेशातील कान्हा व्याघ्र प्रकल्पात 2 वर्षाची वाघीण जी आहे हे मृतावस्थेमध्ये साढून आलेले आहे. आणि कान्हा व्याघ्र प्रकल्प ज्याला कान्हा राष्ट्रीय उद्यान देखील म्हणतात हे मध्य प्रदेशातील सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे. हे मांडला आणि बालाघाट जिल्ह्यात स्थित आहे आणि सातपुडा रांगेच्या पूर्वेस मैकल टेकड्यामध्ये आहे. ठीक आहे, सातपुडा रांगेच्या पूर्वेस मैकल टेकड्यामध्ये आहे. 1955 मध्ये राष्ट्रीय उद्यान म्हणून स्थापित झालं, ते 1973 मध्ये व्याघ्र प्रकल्प बनलं. नंतर रुडयार्ड किपलिंगच्या the jungle book मधील जंगल या प्रदेशातून प्रेरित असल्याचं मानलं जातं आणि या परिसरामध्ये गौंड आणि बैगा जमातीचे लोक जे आहेत ह्या कान्हा या व्याघ्र प्रकल्पाच्या परिसरामध्ये राहतात. ठीक आहे, तर निश्चितपणे हा सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. नंतर जे चित्ते आणले होते बघा, तर ते सुद्धा त्याच्याशी संबंधित सुद्धा मध्य प्रदेश आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये काही गोष्टी माहित असणं गरजेचे आहेत. आता कान्हा व्याघ्र प्रकल्प आहे तो मध्य प्रदेशमध्ये आहे. कान्हा राष्ट्रीय उद्यान म्हटलं जातं, मध्य प्रदेशात सर्वात मोठं राष्ट्रीय उद्यान आहे. मांडला आणि बालाघाट जिल्ह्यात स्थित आहे. सातपुडा रांगेच्या पूर्वेस मैकल टेकड्यामध्ये हा कान्हा व्याघ्र प्रकल्प आहे. 1955ला राष्ट्रीय उद्यान म्हणून हे स्थापित झालं होतं. 1973ला व्याघ्र प्रकल्प बनला आणि रुडयार्ड किपलिंगच्या the jungle book मधील जंगल या प्रदेशातून प्रेरित असल्याचं याला मानलं जातं. या परिसरामध्ये गौंड आणि बैगा जमातीचे लोक राहतात, हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचे आहे. ओके, नंतर आता तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे बघा, इनलँड मँग्रोव्ह गुनेरी हे कोणत्या राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? इनलँड मँग्रोव्ह गुनेरी हे कोणत्या राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेले आहे? पश्चिम बंगाल, गुजरात, आंध्र प्रदेश की कर्नाटक? तर याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच द्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. So thanks for watching guys and all the best.